संपूर्ण देशाचे लक्ष लागून असलेल्या चंद्रपूर लोकसभा मतदारसंघात कमालीची चुरस निर्माण झाली आहे. महायुतीकडून राज्याचे सांस्कृतिक कार्य, वने व मत्स्यव्यवसाय मंत्री सुधीर मुनगंटीवार आणि दुसरीकडे महाविकास आघाडीच्या उमेदवार काँग्रेसचे दिवंगत खासदार बाळू धानोरकर यांच्या पत्नी आमदार प्रतिभा धानोरकर यांच्यात थेट आणि काट्याची लढत होईल असे चित्र दिसत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेने जनतेचे लक्ष वेधून घेतले. त्याच सभेत मुनगंटीवारांनी भाऊ-बहिणीचा दाखला देत केलेले वक्तव्य त्यांच्याच अंगलट आले. काँग्रेसने याचा पूर्ण फायदा घेण्याचा प्रयत्न केला असला तरी मोदींच्या सभेचा अंडरकरंट दृष्टीआड करता येणार नाही असे चित्र आहे. मतदारसंघात 17 उमेदवार रिंगणात आहे. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार राजेश बेले प्रचाराचा फारसा प्रभाव पाडताना दिसत नाही, परंतु त्यांचे प्रयत्न चांगलेच सुरू आहे. वंचितचे राष्ट्रीय नेते ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या दोन सभांना किती प्रभाव पडतो हे बघण्यासारखे आहे. 2019मध्ये वंचितचे ॲडव्होकेट राजेंद्र महाडोळे यांनी 1,20,000 मते घेतली होती. तुलनेत वंचितचे विद्यमान उमेदवार बेले एवढे मते घेतील याकडे साशंकता दिसत आहे. दुसरीकडे अनुसूचित जाती व मुस्लिम समाजाला वंचितकडून प्रतिनिधित्व मिळण्याची आशा होती. ते न मिळाल्याने निर्माण झालेली नाराजी कोणाच्या पत्त्यावर पडते हे बघण्यासारखे आहे. भाजप विकासाचा दृष्टिकोन मांडत आहे तर काँग्रेस विकासाची हमी देत आहे. यामध्ये कोण मतदारांना भावते हे पाहणे रंजक असेल. काँग्रेसकडून अद्याप स्टार नेत्यांची जाहीर सभा झाली नसली तरी अखेरच्या टप्प्यात ती होण्याची शक्यता आहे. प्रियंका गांधी आणि आदित्य ठाकरे यांची एकत्र सभा होण्याची शक्यता आहे. 2019ची परिस्थिती दिसत नाही. 2019मध्ये काँग्रेसचे बाळू धानोरकर यांनी 44,000च्या मताधिक्यात ही जागा जिंकली होती. त्यावेळी हंसराज अहिरबाबत अँटी इन्कम्बन्सी होती. सुरुवातीला काँग्रेसने विनायक बागडे यांना तिकीट दिल्याने धानोरकरांना सहानुभूती होती. यावेळी तशी सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न प्रतिभा धानोरकर करीत आहे. त्यांनी आमदार म्हणून स्वतःला राजकारणात सिद्ध केले आहे. दमदार उमेदवार म्हणून त्यांनी प्रचारात मुसंडी मारली आहे. दुसरीकडे सुधीर मुनगंटीवार यांनी केलेल्या विकासकामे आणि त्यांची दूरदृष्टी ही बाब लक्षवेधी ठरत आहे. जात फॅक्टरचा फायदा धानोरकर यांना होईल ही बाब घेरून मुनगंटीवार यांनी कुणबी समाजासह अन्य समाजाला जवळ करण्याचा पुरेपूर प्रयत्न चालविला आहे. काँग्रेस जिल्हाध्यक्ष सुभाष धोटे यांच्या शिष्टाईने विरोधी पक्षनेते दिवंगत विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांचे मनोमिलन झाल्याचे काँग्रेस गोटात बोलले जात आहे. मात्र चंद्रपुरातील एका सभेनंतर वडेट्टीवार प्रचारात दिसत नाही. 2019च्या पराभवातून हंसराज अहिर सावरलेले नाहीत.
ते मुनगंटीवार यांनी विरोधात काम केल्यामुळे भाजपचा पराभव झाला अशी खदखद नेहमी व्यक्त करतात. यावेळी जाहीर प्रभावीपणे प्रचारात ते दिसत नाही. निवडणुकीत महत्त्वाचे मुद्दे. देशात 10 वर्षात मोदी सरकार आणि चंद्रपुरात आधीची 5 वर्षे भाजपने हंसराज अहिर आणि त्यानंतरचे 5 वर्षे काँग्रेसचे बाळू धानोरकर खासदार होते व या काळात केंद्रात एकही लक्षवेधी प्रकल्प जिल्ह्यात आला नाही. चंद्रपूर जिल्ह्यात सिंचनाचा अभाव आहे. शेतीवर एकही प्रक्रिया उद्योग नाही. उद्योगाचा जिल्हा असला तरीही स्थानिकांना रोजगार नाही. उलट प्रदूषणामुळे आरोग्यावर विपरीत परिणाम होतात. कोळसा खाणी व इतर प्रकल्पामुळे बेघर झालेल्या प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न अजूनही रेंगाळत आहे. 2019मध्ये सुरेश धानोरकर यांना 5,59,507 मतं मिळाले, तर हंसराज अहिर यांना 5,14,744 मते मिळाले. तर वंचित आघाडीचे ॲडव्होकेट राजेंद्र महाडोळे, जे सध्या BJPमध्ये गेलेले आहेत, त्यांना 1,20,079 मतं मिळाले होते. तर 11,377 नोटाचा वापर केला होता. विधानसभेमध्ये कोणाचा जोर? सुभाष धोटे काँग्रेस राजुरा 60,228, किशोर जोरगेवार अपक्ष 1,17,570, सुधीरभाऊ मुनगंटीवार बल्लारपूर 86,002, प्रतिभा धानोरकर 83,862, संजीव रेड्डी बोतकुलवार भाजप वणी 67,710, संदीप धुर्वे भाजप आर्णी 81,599 मतांनी ते विजयी झाले होते. 2019 पूर्वीच्या निवडणुकीत कोणाची बाजी? 2014मध्ये हंसराज अहिर यांनी 5,08,049 मतं घेतले. 2009मध्ये हंसराज अहिर यांनी 3,01,467 मतं घेतली होती. 2004मध्ये हंसराज अहिर यांनी 3,66,014 मतं घेतली होती. 1999मध्ये नरेश पुगलिया यांनी 3,28,481 मते घेतली, तर 1996मध्ये हंसराज अहिर यांनी 2,53,679 मतं घेतली होती. या निवडणुकीमध्ये थेट लढत आता सुधीर भाऊ आणि प्रतिभा धानोरकर यांची आहे. आता हे मतदार कोणाला आपले करतात यावर 19 तारखेला आपल्याला दिसेलच.